नमस्कार. आज वसईतील 7 सी रिसॉर्ट ह्या प्रकरणातील आरोपींना आज वसई कोर्टात आणलेले, त्याच्याविषयी काय निर्णय झाला तो आता आपण बघूया. साहेब, काय सांगाल?
काल ऑलरेडी पहिली 5 दिवसांची पोलीस कस्टडी मागितल्यानंतर काल पुन्हा पोलिसांनी 5 दिवसांची पोलीस कस्टडी मागितली होती. त्याचा आम्ही बचाव पक्षातर्फे आणि आरोपीतर्फे आम्ही त्याबद्दल हरकत घेतली होती, कारण इनफ पोलीस कस्टडी दिली गेली होती असं आमचं म्हणणं होतं. आणि त्यानुसार मेडिकल चेकअपसाठी म्हणून एक दिवसांची पोलीस कस्टडी आजपर्यंत दिली गेली होती आणि आज ती संपल्यानंतर पोलिसांनीच मॅजिस्ट्रियल कस्टडी म्हणजे जेल कस्टडी मागितल्यामुळे आरोपींची पोलीस कस्टडी ही आता रद्द झालेली आहे आणि त्यांना त्यांना जेल कस्टडीमध्ये घेतलं गेलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्या वतीने जामीनचा अर्ज हा आता मॅजिस्ट्रेट कोर्टासमोर त्यांच्यातर्फे दाखल झालेला आहे. आता हे
सर, अपने ये जो जेल कस्टडी लगा है तो कितने दिन के लिए दिया, तारीख कुछ दिया है?
नहीं, जेल कस्टडी का मतलब ये होता है कि नॉर्मली 15-15 दिन की तारीख एक्सटेंडेड होते रहती है. जब तक तुम्हारा बेल नहीं होता है तब तक जेल कस्टडी कंटिन्यू रहती है. तो वो 15-15 दिन की रिटर्नेबल डेट रहती है ताकि आरोपी लोगों को कोर्ट के सामने 15 दिन के बाद पेश किया जाए, ऐसा सिस्टम रहता है. तो वो कंटिन्यूटी में ही रहता है जेल कस्टडी. जब तक उनको जामीन होगा नहीं तब तक वो जेल कस्टडी है, उसको मैजिस्ट्रियल कस्टडी भी कहते हैं. तो अभी बेल एप्लीकेशंस के ऊपर अभी तैयारियां चल रही हैं, तो जब जामीन होता है तो वो जेल से छूट जाते हैं.
आरोपी सर 11 थे, 12 भी हुए सर, और एक आरोपी उन्होंने कैद किया हुआ है.
हाँ, जो ओरिजिनल कंप्लेंट है या जो ओरिजिनल बताया गया है उसमें 8 या 10 लोग बताए गए थे, लेकिन पहले ही 11 लोगों को अरेस्ट किया गया पहले ही राउंड में, और एक का डिटेक्शन और इन्वेस्टिगेशन में पुलिस को ऐसा लगा कि और एक की ज़रूरत है या उसको आना ज़रूरी था, तो उसको भी पेश किया गया और वो साथ में ही वो भी उनके साथ एमसीआर में गया है.
सरकारी वकिलांनी काही विरोध केला का?
नाही, जेव्हा मॅजिस्ट्रियल कस्टडीची सरकार पक्षातर्फे म्हणजे पोलिसांतर्फे जेव्हा मागणी असते तेव्हा तिथे सरकारी वकिलांचा आता काही विरोध असण्याचा प्रश्नच होत नाही, कारण इन्व्हेस्टिगेशन या आरोपींचं हे जवळपास संपलेलं आहे असा त्याचा अर्थ असतो. त्यामुळे त्यांच्यातर्फेच मॅजिस्ट्रियल कस्टडी, जेल कस्टडी मागितली गेल्यामुळे त्याला विरोध त्यांचा असण्याचा प्रश्नच नव्हता.
तुमच्यासोबत ॲडव्होकेट फरगोस साहेब देखील होते. साहेब, तुम्ही किती तुम्ही कोणत्या आरोपींचे वकील म्हणून तुम्ही वकीलपत्र सादर केलेलं?
नाही, सुरुवातीला जेव्हा हा गुन्हा दाखल झाला तेव्हा सर्व आरोपी जे होते ते ह्या सर्व आरोपी म्हणजे टोटल 11 जे आरोपी होते त्या 11 आरोपींचं वकीलपत्र माझ्याकडे होतं. तदनंतर पहिल्या रिमांडला जेव्हा 5 दिवसाची PC दिली, पोलीस कस्टडी दिली, त्यावेळेस एक सिनियर वकील हवेत त्या कारणास्तव देसाई सरांना पाचारण करण्यात आलं आणि देसाई सरांनी सुद्धा ही केस स्वीकारताना मला वाटतं विनामूल्य ते सहकार्य करीत आहेत एक सामाजिक भावनेतून त्यांनी हे स्वीकारलं आणि मग आम्ही दोघांनी जॉईंटली वकीलपत्र जे आहे ते ह्या मॅटरमध्ये दिलं. देसाई सर प्रामुख्याने ह्या मॅटरमध्ये युक्तिवाद करीत आहेत आणि मी त्यांच्यासोबत आहे. जर काही मुद्दे राहून गेले असतील तर ते भरून काढण्यासाठी मी त्यांना मदत करीत आहे. आम्ही जॉईंटली हे मॅटर जे आहेत ते चालवत आहोत.
सर, तुम्ही आता जामीनसाठी आज अर्ज करणार का?
हो, यामध्ये आमचं पहिल्यापासून असंच युक्तिवाद आहे की यामध्ये जे सिरियस ऑफेन्स लावलेले आहेत, खून आणि सदोष मनुष्यवध, ज्याला नवीन कायद्याप्रमाणे जे 302 तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे खुनाचं कलम, ते आता 103 झालेलं आहे आणि 105 सदोष मनुष्यवध, ह्या दोन कलमं लावण्याबद्दलच आमचा मोठा आक्षेप आहे, जो आम्ही काल पोलीस कस्टडीच्या युक्तिवादामध्ये प्रकर्षाने मांडला होता. आणि त्यामुळे लोकांची धारणा अशी असते की असे सिरियस सेक्शन असल्यानंतर मॅजिस्ट्रेट जामीन देऊ शकत नाहीत. हे चुकीचं आहे. कायद्यातल्या तरतुदीनुसार, नवीन कायद्यातल्या तरतुदीनुसार सुद्धा मॅजिस्ट्रेट जेव्हा केसमध्ये लावलेले सेक्शन्स हे चुकीचे आहेत हे सकृतदर्शनी दिसत असेल तर मॅजिस्ट्रेटला सुद्धा सेशन ट्रायबल ऑफेन्समध्ये जामीन द्यायचा अधिकार आहे आणि त्याबद्दल कायद्यातही तरतूद आहे. तसंच काही उच्च न्यायालयांचे, सुप्रीम कोर्टाचे तशा निकाल आहेत, तर त्या अनुषंगाने हा अर्ज केला गेलेला आहे.
जजमेंट.
आज आम्ही तो अर्ज केलेला आहे.
आपल्याशी बोलण्यासाठी अर्नाळ एरियातील मच्छीमार स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष तांडेल साहेब आपल्यासोबत आहेत. ते काय सांगत आहेत ते आपण ऐकूया. साहेब, काय सांगाल तुम्ही? हा
काल आमच्या या कार्यकर्त्यांना कोर्टात हजर केलं होतं. कालच ॲक्च्युली त्यांचा MCR झाला पाहिजे होता, पण आयओनी ज्या पद्धतीने त्यांच्या आयओवर ज्या पद्धतीने शासनाचा एवढा दबाव आहे की पीपीनी जी आर्ग्युमेंट करायला हवी ती आर्ग्युमेंट पीपी न करता आयओच त्याच्याबद्दल ठामपणे भूमिका मांडून MCR कसा मिळू नये व आम्हाला PC पुन्हा 5 दिवसाचा कसा वाढून हवा व थातुरमातूर कारणं पुढे करून, जसं की आरोपींचं रोजच्या रोज मेडिकल होतं, पण आम्हाला अजून मेडिकल करायचं आहे व आरोपींचे जे कपडे आहेत ते आम्हाला हस्तगत करायचे आहेत. त्यांचे जे नेसण्याचे कपडे आहेत त्याच्या सकटच त्यांना अरेस्ट केलेलं आहे आणि तरीसुद्धा आम्हाला वेगळे कपडे त्यांच्याकडनं जमा करायचे आहेत व त्यांना आम्हाला एकत्र बसून त्यांच्याकडनं आम्हाला विचारपूस करायची. तर ऑलरेडी ते सगळे 11-12 लोक त्यांच्या कस्टडीत असताना आणखीन तुम्हाला त्यांचे एकत्र बसून कोणती मिटिंग घ्यायची आहे ह्याची आम्हाला कल्पना नाही आहे. व अशी थातुरमातुर कारणं सांगून काल त्यांनी आणखीन 5 दिवसाचा PC मागण्याचा प्रयत्न केला, पण मॅजिस्ट्रेट साहेबांनी, मेहरबान मॅजिस्ट्रेट साहेबांनी त्यांना फक्त एक दिवसाचा PC वाढून दिला व आज त्यांना रेग्युलर कोर्टामध्ये आणून मॅजिस्ट्रेट साहेबांनी जो PC कालचा वाढून दिला होता तर आज त्यांचा MCR केला आणि त्यांना ज्युडिशियल कस्टडीत पाठवून दिलेला आहे.
ओके सर, धन्यवाद. तर आता आपण बघितलं, वसई न्यायालयामध्ये 7Cचे जे आरोपी होते त्या सर्वांना आज न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे आणि आताच वकिलांनी सांगितलं की आम्ही जामिनासाठी देखील अर्ज दाखल केलेला आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरेसह मोजेस डिसुजा, नमस्कार.